नमस्कार मैत्रिणींनो, तर चला आज आपण पापलेट फ्राय आणि कोळंबीचं कालवण बघणार आहोत. तर अगदी कमी मसाले वापरणार आहे मी आणि जे काही मसाले वापरणार आहे त्याचं पण प्रमाण कमीच ठेवलं आहे. तर हे मी आलं, लसूण, तुम्हाला सांगते कोथिंबीर आणि कढीपत्ता वाटून घेतला. त्याच्यानंतर पापलेट स्वच्छ धुवून हळद आणि मीठ लावून घेतले, अगदी व्यवस्थित मात्र लावून घेतले ते तर आत शिरेपर्यंत मच्छीमध्ये. तर आता घेते मी हे वाटण आणि धने जिरे पावडर, तेही अगदी व्यवस्थित लावून घेते. त्यालाही आतमध्ये शिरलं पाहिजे असं या पद्धतीनं आपल्याला ते लावून घ्यायचं आहे. अगदी वेळ लागला तरी चालेल, थोडा पाच मिनिट वेळ लागला तरी चालेल लावण्यासाठी, पण हे अगदी व्यवस्थित लावून चोळून चोळून घ्यायचे. त्याच्यानंतर पंधरा ते वीस मिनिट आपल्याला ते ठेवून द्यायचे. तर अशाच पद्धतीनं मी कोळंबीला पण हाच मसाला लावून घेतला आणि दोन्हीही आपल्याला पंधरा ते वीस मिनिट ठेवून द्यायचे. मी पहिल्यांदा करून घेते पापलेटची फ्राय. त्यासाठी रवा, कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाचं पीठ घेतलं आहे. त्याच्यात थोडी हळद आणि मीठही टाकले चवीप्रमाणे आणि हे असं लावून घेतलं आहे त्याला आणि थोडा झटकून घेतला आहे मासा. त्याच्यानंतर मी एकीकडं मच्छी फ्राय थोड्या तेलावर तळून घेते आणि दुसरीकडे मी कोळंबीचा रस्साही करते किंवा कालवण म्हणू आपण. तर त्यासाठी मी एका कढईमध्ये घेतलं आहे भांड्यामध्ये तेल आणि कांदा परतून घेते. कांद्याला थोडासा कलर यायला पाहिजे तेव्हा आपल्याला दुसरा मसाला टाकायचा आहे. हा मसाला आहे कढीपत्ता, कोथिंबीर, आलं, लसूण आणि सुकं खोबरं. तर आपल्याला तेही वाटून घ्याय सॉरी तेही भाजून घ्यायचे. आता टाकलं आहे मी हिंग आणि हळद. इथं तुम्ही गरम मसाला थोडा वापरू शकता किंवा मग म मच्छीचा मसाला. त्याच्यानंतर मी टाकले घरचंच तिखट आपला काळा मसाला आणि ते परतून घेतले. त्याच्यानंतर ही कोळंबी चांगली एक मिनिटभर तरी आपल्याला त्या मसाल्यामध्ये परतून घ्यायची. त्याच्यानंतर हवं तसं पाणी घालायचं आहे, चांगली मिक्स करून घ्यायची. आणि हे टाकले मिडियम साईजचे दोन आमसुलं, चवीप्रमाणे मीठ. मी कोळंबीलाही मीठ लावून घेतलं होतं. तर ते पंधरा ते अठरा मिनिट मिडियम गॅसवर मस्त शिजवून घेतली आणि ही कमी मसाल्यामध्ये अगदी टेस्टी कोळंबी तयार आहे.